तर नमस्कार मित्रांनो, जसं की आपण आज पाहणार आहोत Mukhyamantri Annapurna Yojana, त्याद्वारे तुम्हाला मिळणार आहे वर्षाला 3 गॅस फ्री. आणि वर्षाला 3 गॅस तुम्हाला कसे फ्री मिळतील, त्यासाठी काय करावं लागेल, तुमच्यापाशी कोणते डॉक्युमेंट असायला पाहिजे आणि कोणते लोक आणि कोणते स्त्री यांच्यासाठी पात्र असणार आहे आणि कोणत्या कोणापाशी हे गॅस सिलेंडर अवेलेबल आहे का नाही आहे ते पण मला सांगायचं आहे. ते कुठं सांगायचं कमेंट्समध्ये सर्वांचे रिप्लाय मी एकाच व्हिडिओमध्ये देणार आहे, कारण की तुम्हाला माहिती आहे का A to Z information या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. मी प्रदीप बगे स्वागत करतो तुमचं special update live चॅनलमध्ये. आणि तुम्हाला पैसे मिळणार आहेत ते तुम्हाला सबसिडी थ्रू मिळणार आहेत का गॅसची जी तुम्हाला गॅसची टाकी असते, गॅसची टाकी म्हणजे त्यावर तुम्ही एक्झाम्पलसाठी सिलेंडर म्हणता, ते तुम्हाला सिलेंडर मिळणार. सर्व काही तुम्हाला या व्हिडिओमध्ये इन्फॉर्मेशन मी देणार आहोत. तर मित्रांनो तुम्हाला काय करायचं, व्हिडिओ स्किप न करता तुम्हाला A to Z पुरा व्हिडिओ पाहणं पडेल तरच तुम्हाला समजणार आहे. चला व्हिडिओला सुरू करूया बिना कशी देरी. मग तुम्हाला माहिती आहे व्हिडिओ तुम्ही A to Z पाहिल्याबद्दल तुम्हाला पूर्ण माहिती समजणार आहे. कारण तुम्हाला माहिती आहे का वर्षाला तुम्हाला 3 गॅस फ्री मिळणार आहेत, पण तुम्हाला कसे मिळते त्यासाठी डॉक्युमेंट्स कुठे द्यायचे आणि कुठं नाही आणि तुम्हाला त्यासाठी काय करावं लागेल. सर्वात पहिले तुम्हाला काय माहिती आहे का, कुठल्याही कंपनीचा गॅस असो, तुम्हाला जर तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट गॅस भेटलेला आहे, एक्झाम्पलसाठी ज्यांना उज्ज्वला गॅस योजने थ्रू गॅस मिळालेला आहे तर त्यांच्यासाठी सर्वात मोठा हा त्यांच्यासाठी व्हिडिओ होणार आहे. आणि तुम्हाला माहिती आहे ज्यांनी पैसे घेऊन गॅस घेतलेला आहे त्यांच्यासाठी पण पुढे मी तुम्हाला एक नॉलेज देणार आहोत. तर मित्रांनो सर्वात पहिले तुम्हाला काय करायचं माहिती आहे का, तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट गॅस मिळाला आणि तुम्हाला काय सर्वात पहिले जे अन्नपूर्णा योजना आहे त्याच्यामध्ये तुमचं काय आहे, सर्वात पहिले तुम्ही त्याच्यामध्ये भाग घेऊ शकता आणि सर्वात पहिले तुम्हाला तिथं काय 3 गॅस मिळणार आहे. आणि तुम्हाला गॅस मिळण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, जे तुमची जिथं शाखा आहे, एक्झाम्पलसाठी शाखा काय म्हणतो आपण त्याला माहिती आहे का, जिथं तुम्हाला गॅस मिळतो, जिथून तुम्ही गॅस आणता त्याला एजन्सी म्हणतात. त्या एजन्सीमध्ये जाऊन तुम्ही काय करू शकता, तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करावं लागेल. डॉक्युमेंट्स काय करावं लागेल, तिथं आधार कार्ड, तुमचा फोटो, बँक पासबुक आणि मोबाईल नंबर. मोबाईल नंबर कशासाठी, जिथं तुमचे काय आहे तिथं KYC complete केल्यानंतर तुम्हाला मेसेज येतो, तुमच्या खात्यामध्ये किती रुपये आले हे तुम्हाला माहीत पडावं, त्यासाठी तुमचे मोबाईल नंबर तिथे OTPसाठी द्यावा लागतो. आणि बँक पासबुक कशासाठी, जे तुम्हाला माहीत आहे उज्ज्वला गॅस योजनेसाठी नरेंद्रजी मोदी तुम्हाला गॅस तिथं दिलेले आहेत, फ्री ऑफ कॉस्ट गॅस मिळाले आहेत, त्यांच्यासाठी काय करावं लागेल तुम्हाला माहिती आहे का, तुम्हाला फ्री ऑफ कॉस्टमध्ये गॅस मिळाला आहे, कोणाला 100 रुपये देऊन मिळाले आहेत, त्यांच्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी आहे, जर तुम्हाला उज्ज्वला गॅस मिळाले असेल तुम्हाला अन्नपूर्णा योजनेचा सर्वात जास्त तिथं फायदा होऊ शकतो. आणि तुम्ही जर फ्री ऑफ कॉस्ट तुम्हाला गॅस नाही मिळाला तुम्हाला पण या योजनेमध्ये भाग घेता येईल. आणि तो कसा घेता येईल चला पाहूया. तर मित्रांनो तुम्हाला माहिती आहे का, जसं की पाहू शकता उज्ज्वला गॅस ज्यांना मिळाला आहे नरेंद्रजी मोदी यांच्याकडून, तर त्यांना काय करावं लागेल, सर्वात पहिले जे तुमचे डॉक्युमेंट मी सांगितले आहे, तुमचं जे गॅस एजन्सी असो कुठल्याही प्रकारची असो, SP gas असो का समोर कोणतीही एजन्सी असो, तुम्हाला तिथे एजन्सीवर जावं लागेल. एजन्सीवर का जावं लागेल, ज्या एजन्सीचा तुमचा गॅस आहे तिथं जाऊन तुम्हाला काय करायचं, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन म्हणजे जिथं डॉक्युमेंट न्यायचे ते सबमिट करावे लागेल. तुम्हाला सांगितलं बँक पासबुक असो कुठलंही बँक पासबुक आणि तुम्हाला डॉक्युमेंट काय सांगितलं, जे तुमचं पासबुक असो, जे तुम्ही सिलेंडर भरून आणता ते तुम्हाला तिथून न्यायचं आहे. आणि तुमचं राशन कार्डमध्ये नाव असायला हवं, जर नसेल तर टाकून घ्या, कारण की माहिती आहे का राशन कार्डवाल्यांसाठी सर्वात पहिले ही योजना लागू केली आहे. इथं भारत गॅस पण आहे, तुम्ही पाहू शकता. मी सांगितले HP gas, Bharat gas. आता पाहू शकता भारत गॅसवाल्यांसाठी ज्यांनी पैसे देऊन गॅस घेतलेला आहे, भारत गॅस तुमचा आहे, तुम्हाला काय त्यांना पण या योजनेचा लाभ होऊ शकतो. तुम्हाला काय करा, या गॅस एजन्सीवर जाऊन तुमचं काय आहे, कोणताही गॅस असो, ते जाऊन तुम्ही काय करू शकता, त्यांना त्यांना इन्फॉर्मेशन विचारू शकता. ते तुम्ही KYC complete करू शकता आणि KYC करताना तिथे बँक पासबुक ॲड करू शकता. तुमच्या बँकमध्ये पैसे येतात, तिथे तुमचं काय आहे, बँकला आधार लिंक असायला हवे, कारण की माहिती आहे का, तरच तुमच्या तुमच्या खात्यामध्ये आधारद्वारे पैसे सेंड केले जात आहेत. आणि फक्त इंडियन गॅसवाले, ज्यांच्यापाशी इंडियन गॅस आहे त्यांना पण हाच फायदा होणार आहे. इंडियन गॅस आहे तुमचा बरोबर आहे, पण तुम्हाला इंडियन गॅसवाल्यांसाठी पण ही योजना लागू झालेली आहे. कारण की मुख्यमंत्री आवास योजना आहेत, अशा मोठ्या मोठ्या योजना आहेत, त्यांचा फायदा जर तुम्हाला घ्यायचा असेल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण की असेच व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत असतो. तुम्हाला माहिती आहे, Mukhyamantri Annapurna Yojana ही अशी योजना आहे की वर्षाला 3 गॅस फ्री तर मिळत आहे. आता माहिती मी तुम्हाला सांगितलं इंडियन गॅस, हे तुमचे पाहिजे गॅस कोणता आहे मला कमेंटद्वारे जरूर सांगा, कारण की माहिती आहे का, मी तुमच्यासाठी असेच आणि याच्यापेक्षा चांगले इंटरेस्टिंग व्हिडिओ आणण्याची कोशिश करतो. त्याकरता एक व्हॉट्सअप ग्रुप जॉईन केला, त्या ग्रुपला तुम्ही जरूर जॉईन करा, कारण की माहिती आहे का, तुम्हाला कुठलाही प्रॉब्लेम असो, गॅस एजन्सी असो का तुम्हाला छोटी मोठी योजना असो, त्याचकरता तुम्हाला काही इन्फॉर्मेशन तुम्हाला सर्वात पहिले माहीत असावी. तर मित्रांनो तुम्हाला माहिती आहे का, मी सर्वात पहिले एजन्सीद्वारे तुम्हाला सांगितलं. आता मग Mukhyamantri Annapurna Yojana वर्षाला 3 गॅस मोफत. तर मित्रांनो अर्ज पाहू शकता, अर्ज कागदपत्रे पात्रता आणि अटी काय आहेत, तर तुम्हाला माहिती आहे का त्यासाठी अर्ज कुठं करावा लागेल. मी तुम्हाला सांगितलं आहे, ज्या एजन्सीचा गॅस आहे तिथं जा तुम्ही, तिथं जायचं आणि तिथं काय करू शकता, किंवा जिथून तुम्ही सिलेंडर भरून आणता, गॅस सिलेंडर जिथून तुम्ही भरून आणता त्यांना माहिती विचारू शकता, तिथं तुम्ही काय फॉर्म सबमिट करू शकता. आणि ऑनलाईन जर तुम्हाला घर बसले फॉर्म भरायचा असेल तर मला कमेंटद्वारे सांगा, मी तुम्हाला तो पण व्हिडिओ आणण्याची कोशिश करतो. तर मित्रांनो तुम्हाला माहिती आहे का, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेबाबत मी कागदावर अटी सांगितल्या. अटी काय आहेत की तुमचं माहिती आहे का राशन कार्डमध्ये नाव असायला हवे आणि तुम्हाला वर्षाला जर सर्वात वर्षाला काय 3 गॅस फ्री मिळणार आहेत आणि तुम्हाला काय सबसिडी थ्रू पैसे मिळणार आहेत. सबसिडी थ्रू म्हणजे तुम्हाला सिलेंडर नाही मिळणार. तुम्हाला काय माहिती आहे का, सिलेंडर का नाही मिळणार, तुम्हाला सिलेंडर नाही मिळणार, तुम्हाला ते तिथं काय तुमच्या बँक अकाउंटमध्ये पैसे नाही. आता इथं पाहू शकता 52,16,000 काय आहेत, इथं पाहू शकता महिला या योजनेसाठी पात्र आहेत. ती योजना म्हणजे इथं बघा 52,16,412. Mukhyamantri Annapurna Yojana ही कधी चालू झाली 2024 मध्ये. तर संपूर्ण सविस्तर माहिती महाराष्ट्रातील कुटुंबांना वर्षाला 3 गॅस मोफत मिळणार आहेत. तर 3 गॅस फ्री मिळण्यासाठी तुम्हाला मी डॉक्युमेंट सांगितलेले आहेत, कुठे द्यायचे हे पण सांगितलेलं आहे, सर्व काही इन्फॉर्मेशन दिली. आणि फक्त ही योजना आहे महाराष्ट्रातच चालू आहे. ज्या महाराष्ट्रातील स्त्रिया असतील त्यांनाच लागू होते किंवा दुसऱ्या स्त्रियांना लागू होत नाही. आणि सर्वात पहिले ही योजना कोणाला लागू होते, ज्यांना उज्ज्वला गॅस मिळाले आहे त्यांच्यासाठी ही योजना सर्वात पहिले लागू केली गेली आहे. आणि इथं पाहू शकता तुम्हाला सांगितलेलं आहे की annapurna yojana हे काय आहे, कोणत्या स्त्रियांसाठी, सर्वात पहिले यांच्यामध्ये गरीब कुटुंबांचा इथं काय समावेश केला गेलेला आहे. गरीब कुटुंबांना काय आहे, तिथं नरेंद्रजी मोदी यांनी सर्वात पहिली एक योजना काढली होती, ती योजना म्हणजे उज्ज्वला गॅस योजना. ते गरीब कुटुंबांना सर्वात जास्त फायदा येतो व्हावा त्याकरता एक योजना काढली आहे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना. या अन्नपूर्णा योजनेचा हा बी सर्वात जास्त हा गरीब कुटुंबांनाच इथं फायदा होणार आहे आणि गरीब कुटुंबांचा इथं लाभ होणार आहे आणि गरीब कुटुंबालाच 3 गॅस सिलेंडर of course free मिळणार, वर्षाला 3 गॅस फ्री. म्हणजे तुम्हाला माहिती आहे का तुमच्या इथं काय गॅसची काय प्राईस आहे मला कमेंटद्वारे कळवा आणि तुम्ही कुठं राहता, कोणत्या जिल्ह्यामध्ये राहता आणि तुमच्या इथं गॅस कितीला मिळतो. म्हणजे तुम्हाला माहिती आहे का जर तुम्हाला 900 रुपयाला मिळत असेल तर वर्षाला तुम्हाला 3600 रुपये तुमच्या अकाउंटमध्ये येत जातील. तुमच्या अकाउंटमध्ये तुमचे पैसे आल्यानंतर मी काय करू शकतो, तिथं गॅस त्या पैसा घेऊ शकतो. तुम्हाला एक गॅस लागो का 2 लागो. आता तुम्हाला सांगू इच्छितो तुमच्या परिवारामध्ये किती कुटुंब आहेत. तुमच्या परिवारामध्ये समजा 12 लोक आहेत, त्याच्यामध्ये 3 कुटुंब आहेत आणि तिघांना पण फ्री ऑफ कॉस्ट गॅस मिळाला आहे आणि तुमचं राशन कार्डमध्ये नाव तिघांचं पण एकच राशन आहे, तर तुम्हाला काय एकाच कुटुंबाला तिथे गॅस मिळणार आहे सांगू इच्छितो, दुसऱ्या कुटुंबाला नाही मिळणार. जर तुमचं राशन वेगळं वेगळं असेल तर तुम्हाला तिन्ही कुटुंबांना तिथं काय त्यांना फायदा होणार आहे. आता भारत गॅस असो का कुठल्याही प्रकारचा गॅस असो, तिथं तुम्हाला सर्वात जास्त फायदा होणार आहे. आणि कुटुंबात तुमचं फक्त काय पाहिजे, राशन वेगळं पाहिजे आणि तुम्हाला कुठल्याही पैकी ज्यांना समजा कुटुंबामध्ये 3 कुटुंब आहेत आणि तिन्ही कुटुंबामध्ये HPचा गॅस आहे तर तुम्हाला काय आहे, कोणी विकत घेतला असेल तर त्यांना नाही मिळणार, ज्यांना फ्री ऑफ कॉस्ट मिळालेला आहे त्यांना त्या योजनेचा लाभ मिळणार आहे. योजना कोणती, अन्नपूर्णा योजनेचा तिथं लाभ त्यांना मिळणार आहे. आता एक्झाम्पलसाठी सांगतो, मी सांगतो HP gas. आता येणार आहे तुम्हाला माहिती आहे का इंडियन गॅस. इंडियन गॅस जर तुमच्यापाशी आहे आणि तुमच्या कुटुंबामध्ये सर्वांपाशी इंडियन गॅस आहे, तर इंडियन गॅसवाल्यांसाठी जर तुम्ही विकत घेतलेला असेल, पैसे देऊन जर घेतला असेल, त्यांचा लाभ इथं नाही होणार आहे. तुम्हाला पहिले सांगू इच्छितो, जर तुम्ही फ्री ऑफ कॉस्ट गॅस मिळाला असेल तर तुम्हाला सर्वात जास्त इथं फायदा होऊ शकतो. आणि राशन कार्डवाल्यांसाठी सांगू इच्छितो, तुमच्यापाशी हे राशन कार्ड म्हणजे पाहू शकता केसरी आणि पिवळं राशन कार्ड असेल तरच त्यांचा फायदा होऊ शकतो. ज्यांच्या पांढरं किंवा काळं राशन कार्ड आहे त्यांचा इथं समावेश केलेला गेला नाही आणि फक्त केसरी आणि काय इथं पिवळं राशन कार्डवाल्यांचाच इथं समावेश केलेला आहे, दुसऱ्या राशन कार्डवाल्यांना इथं फायदा नाही होणार. मी सर्वात पहिले सांगू इच्छितो, कारण की राशन कार्डचा सर्वात जास्त तिथे उल्लेख केला गेलेला आहे आणि राशन कार्डद्वारेच त्यांचा इथं काय आहे त्यांना पैसे त्यांच्या खात्यामध्ये येणार आहेत. सर्वात पहिले तुम्हाला सांगू इच्छितो. आणि राशन कार्डवर तुम्हाला माहिती आहे का आता एक योजना चालू गेली आहे, राशन कार्डवर तुम्हाला किट पण मिळणार आहे आणि त्या राशन कार्डमध्ये जर तुमचं नाव नसेल तिथं तुरंत टाकून द्या, कारण की माहिती आहे गणपती असो किंवा दिवाळी असो तिथं तुम्हाला काय आहे किट म्हणजे तिथं राशन पण, राशनद्वारे तुम्हाला त्या तिथं काय धान्याद्वारे तुम्हाला राशन पण चांगलं मिळणार आहे. तिथं तुम्हाला गहू साखर असे 4-5 गोष्टी नाही तर तुम्हाला 10 ते 12 गोष्टी तिथं मिळणार आहे डाळीसोबत. तर मित्रांनो तो जर व्हिडिओ पाहिला असेल चॅनलला सबस्क्राईब करा, नेक्स्ट व्हिडिओ तोच देणार आहे. आणि राशनद्वारे किंवा कुठलाही तुमचा प्रॉब्लेम असो मला कमेंटद्वारे कळवा आणि मी तुम्हाला काय आहे तिथं सर्व A to Z information सांगण्याची कोशिश करतो, कारण की special update live चॅनल हे तुमच्यासाठी बनवलेलं आहे. कारण की मी प्रदीप भगे तुमचं ते बी व्हिडिओ बनवतो तुमच्या महत्त्वासाठी बनवतो. आणि तुम्हाला माहिती आहे का जी योजना सांगितली मी तुम्हाला गॅससाठी, ती तुम्हाला सबसिडीद्वारे पैसे आता मिळतील, कारण की माझ्या तुमच्या डायरेक्ट अकाउंटमध्ये गॅसचे पैसे तुमच्या अकाउंटमध्ये तुरंत चालले येतील. तुम्हाला तिथं कुठल्याही गोष्टी टेन्शन घ्यायचं नाही, कारण गॅस हे तुमच्यासाठीच फ्री ऑफ कॉस्ट भारत सरकारच्याद्वारे तुमच्यासाठी देण्यात येत आहे. तर त्याकरता तुम्हाला काय करावं लागेल, चॅनल नवीन असाल सबस्क्राईब करून ठेवा, असे इंटरेस्टिंग व्हिडिओ तुम्हाला येत जातील. तर भेटू नेक्स्ट पार्टमध्ये, तोपर्यंत वंदे मातरम, जय हिंद, जय शिवराय.